Gateway of इंडियाला काहींची दादागिरी सुरू आहे. दादागिरी करणाऱ्यांवर लक्ष ठेवणार, आपले किनारे जिहादी मुक्त होतील असं आमदार Nitesh Rane म्हणाले.
आपल्या सुरक्षेकडे निर्माण होणारा प्रश्नचिन्ह, 26/11 सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे, ज्याच्यामुळे आपण सगळे हादरलो होतो. आताही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेची लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ऍक्टिव्हिटीज करतात, व्यवहार करतात, ज्याच्यामुळे आपल्या देशाला, राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते, प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर ह्या सगळ्या पद्धतीची जी अतिक्रमणं आहेत, काही जे असे ऍक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का, ह्या काही गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या बाबतीचा आढावा आणि माझी काय मानसिकता आहे, माझी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत.